राधे राधे. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे आम्हाला एंगेजमेंट डेकोरेशनची ऑर्डर. ही जी ऑर्डर आहे ही आहे आम्हाला पिंपळे सौदागरमध्ये. तर आम्ही आलो इथे रात्रीचं साडेदहा वाजता. जो प्रोग्राम आहे एंगेजमेंटचा तो उद्या सकाळी दहा नंतर स्टार्ट होणार आहे, दहाला स्टार्ट होणार आहे. तर एंग डेकोरेशन सुरू करण्याच्या पहिले हे इथे मी करते थोडासा टाइमपास. हे आहे आजचं आपलं लोकेशन. इथे बाहेर आम्ही करणार आहे एंट्री डेकोरेशन आणि हा आहे हॉल. इथे असणार आहे बॅकड्रॉप डेकोरेशन. तर सगळं मटेरियल आमच्याकडे अवेलेबल नाही आहे, म्हणून काही डेकोरेशनचं मटेरियल आम्ही जे दुसरे इव्हेंटवाले आहेत त्यांच्याकडून हायर केलेलं आहे. तर ते थो थोड्या वेळात पोहोचतील आणि नंतर मग आम्ही आमचं डेकोरेशन स्टार्ट करणार आहोत. तरी आता वाजलेले आहेत रात्रीचे साडे अकरा आणि हे आलेलं आहे आपलं मटेरियल.
उलट गेली.
सगळं मटेरियल आतमध्ये उतरून घेऊन झालेलं आहे आणि आती आता आम्ही स्टार्ट करतोय डेकोरेशनला. तर आता वाजलेले आहेत बारा. तर आम्ही आता डेकोरेशन स्टार्ट करतोय. म्हणजे आम्हाला पूर्ण डेकोरेशन होऊपर्यंत कमीत कमी तीन ते चार तास नक्कीच लागणार. म्हणजे आम्ही घरी पोहोचणार जवळजवळ पहाटे चार वाजता. पण त्याचं काही टेन्शन आलेलं नाही आहे. आता डे टेन्शन आलेलं आहे डेकोरेशनचं. तर आम्ही आहे दोनच माणसं, दोन नाही दीडच माणूस. तर हे सगळं जे डेकोरेशन आहे ते आमचं हे एकच माणूस करणार आहे आणि मी करणार आहे थोडीफार हेल्प. तर चला बघूया डेकोरेशन कसं होतंय आणि किती वेळ लागतोय ते. मला ही डेकोरेशनची ऑर्डर मिळालेली आहे माझ्या एका फ्रेंडच्या रेफरन्सने. तिचं नाव आहे आश्लेषा. आश्लेषाच्या फ्रेंडने तिचं स्वतःचं डेकोरेशनही, एंगेजमेंट डेकोरेशन आमच्याकडून करून घेतलं होतं आणि तिच्या आता बहिणीची एंगेजमेंट आहे त्याच्यासाठी तिने आम्हाला हायर केलं. त्याच्यासाठी त्या दोघींचेही मनापासून खूप सारे धन्यवाद.
आत्ताशी तर हे आमचं डेकोरेशन सुरू झालेलं आहे. तर याच्यामध्ये आणखी बरंच काही बाकी आहे. तर मला नाही वाटत की आम्ही सकाळी चार वाजेपर्यंत तरी घरी पोहोचू म्हणून. तर आजची झोप तर आता पॉसिबलच नाही आहे. पण असं कंटाळा वगैरे काय आलेला नाही आहे, कारण मी असं पण काही जास्त काम करतच नाही आहे. काम करणारं जे व्यक्ती आहे त्याला असं पण कामाची खूप जास्त आवड आहे आणि मी काही करायला गेले तर माझं काम आवडत नाही, त्याच्यामुळं मी जास्त काय
व्हिडिओ करते.
मध्ये मध्ये करत नाही, फक्त थोडीफार हेल्प करते. तर आता बऱ्यापैकी डेकोरेशन होत आलेलं आहे. पण इथे झाली एक गंमत. जे आमचं मेन मेन आहे डेकोरेशनचं मटेरियल, जसं की एंट्रीचं जे आपण डेकोरेशन करणार आहे ते स्टँड आहे, तर त्याचे जे मेन बेस आहे तेच ते मुलां मुलं ते विसरले, त्यांनी ते आणलेले नाही आहे. तर आता आम्ही असं ठरवलं आहे की ज्यांच्याकडून ते मटेरियल आणलं आता त्यांच्याकडे जायचं आणि जे जे काय आमचं मटेरियल बाकी आहे ते घेऊन यायचं. तर आता वाजलेत रात्रीचे अडीच आणि आम्ही चाललोय तिकडे त्यांच्या गोडाऊनमध्ये. तर हा एरिया पिंपळे सौदागर वगैरे आहे म्हणून इकडे काही जास्त भीती वाटत नाही आहे. नंतर आम्ही पोहोचलो यांच्या गोडाऊनमध्ये आणि इथे आम्हाला जे जे पाहिजे होतं त्यांना कॉल करून त्यांच्याशी कोऑर्डिनेट करून जे पण काय मटेरियल आमचं बाकी होतं त्या मुलांनी आणलेलं नव्हतं, तर ते आम्हाला व्यवस्थित कॉलवर
फ्लावर पॉट घे. वायर घे. छोटे छोटेवाल्याचे बुके भेटेल मला.
कोऑर्डिनेट करून मटेरियल कुठे आहे काय आहे ते सांगत होते आणि आम्ही नंतर ते सगळं मटेरियल घेतलं आणि परत आलो आमच्या लोकेशनला. तर इथे आलो तर बघितलं की जो हॉल आहे त्याचं लॉक लावलेलं आहे आणि ते सिक्युरिटी काका लॉक लावून म्हणजे गेलेले आहेत कुठेतरी. तर मी त्यांना इथे शोधत होते आणि नंतर एक पंधरा वीस मिनिटांनी मला ते सापडले आणि मग त्यांनी आम्हाला पुन्हा ते डोर ओपन करून दिलं. तर त्यांना वाटलं होतं की आमचं जे डेकोरेशन आहे ते झालेलं आहे. नंतर हे आहे एंडचा फेज. आता हे जो जे एंट्रीचं डेकोरेशन आहे हे झालं की मग आणखी जे थोडंसं फिनिशिंग आहे ते करणार आणि नंतर मग आम्ही जाणार घरी. तर आता मी हे जे काम आहे काय घरी जाऊन मला बोलणे खायला नको की मी एकटीनेच डेकोरेशन केलं, म्हणून मी हे थोडंफार जे काम आहे ते करते. आणि व्हिडिओमध्ये पण मी दिसायला पाहिजे ना की हां अरे ही पण होती, हिने हिनं पण डेकोरेशन केलं, म्हणून मी काहीतरी दाखवायचं म्हणून हे डेकोरेशन मी करत आहे.
पण कसं वाटलं, छान केलं ना मी हे? तर हे आहे कंप्लीट आमचं डेकोरेशन. हे आहे एंट्री आणि हा आहे बॅकड्रॉप. तर तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि याच्यात आम्ही काय चेंजेस करायला पाहिजे होते किंवा काय आणखी ॲड करायला पाहिजे होतं, काही सजेशन असतील तर तेही नक्कीच कळवा. आता आमचं डेकोरेशन झालेलं आहे पहाटे चार वाजता कंप्लीट. आणि आता थोडीशी मला शांती वाटते की सगळं व्यवस्थित झालं आहे आणि आम्ही निघालोय आमच्या घरी जायला. तर सकाळचे चार, पावणे चार, चार वाजले असतील तरी डेकोरेशन जे आहे ते बऱ्यापैकी फास्ट झालेलं आहे. प्रोग्राम हा सकाळचा आहे. सकाळी डेकोरेशन करायलाही चाललं असतं, पण सकाळी खूप गडबड गोंधळ झाले झाला असता, म्हणून आम्ही हे रात्रीचंच केलं. आता हे यांच्या सोसायटीचे हे अंकल मस्त झोप घेत आहेत. बरोबर आहे, सकाळचे चार वाजले तर कोणी झोपलेलंच असणार या टायमिंगला. रस्त्यावर एकदम शांतता आहे, कुणीच नाहीये. आणि म्हणजे चांगलं वाटतंय, पण थोडीशी एकदम थोडीशी भीती वाटते. तर तिकडे रोडवर भीती नव्हती वाटत, पण हा जो एरिया आहे इथे
भाऊ मी आपलं
समोर बघ.
कुणीच नाहीये, आजूबाजूला एकही गाडी दिसत नाहीये, कुणीच दिसत नाहीये. लाईटचा पण हा प्रॉब्लेम आहे आणि इथे रस्त्यावर सगळे कुत्रेच दिसत आहेत.
किती
तर आम्हाला ह्या कुत्र्यांची खूप भीती वाटते की अचानक ते
आणि मोबाईल पाड नको, जरी लागली बाजूला
हा.
एकदम अंगावर येऊ शकतात. तर इथून गाडी ही खूप स्लो चालवतीये.
नाही.
माझ्यापेक्षाही सीमाला कुत्र्यांची खूप जास्त भीती वाटते. तर हा एकदम सुनसान एरिया आहे आणि इथे मी शांत
त्याला डिस्टर्ब केलं काहीतरी करत.
याच्यात जर भूत दिसलं तर कॅमेरात.
बसायला पाहिजे, तर मी काय बोलते.
किती वाजले जरा काय बोलते लक्षात आणते.
नंतर कॅमेरा बंद करून मी एकदम शांत, किती वेळ तर मी काही बोललीच नाही आणि कॅमेरा पण शूट पण नाही केलं. नंतर आम्ही आलेलो आहे आमच्या रेग्युलरच्या एरियामध्ये, पिंपरीमध्ये, शगुन चौकमध्ये. मग आता इथं
फक्त रस्ता रस्ता आणि रस्ता.
गाड्या पण दिसत आहेत, काही भीती पण वाटत नाहीये.
रस्त्यावर कोणी नाही.
आता आमचं इथून घर आहे पाच किलोमीटर, तरी घरी जाऊपर्यंत आम्हाला दहा ते पंधरा मिनिट लागतील.
नुसती लाईट. आता पण अं,
आणि एवढ्या सकाळी सकाळी मला चहा प्यायची खूप इच्छा झाली होती.
सवय.
मी चहाची टपरी वगैरे कुठे काय दिसते, ओपन दिसते का ते शोधत होते, पण मला कुठेच काही दिसलं नाही.
हा, त्याला म्हणा तू तिकडचा आहे मी.
पण काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण मी चहा घरी जाऊनही घेऊ शकते. कुणाचं काही सुरू असो, सकाळ असो, रात्र असो, मला कुणाचं काही घेणं देणं नसतं. मला माझे माझेच माझे नाटकं सुरू असतात.
आज आम्ही जवळजवळ वीस तास काम केलं. सकाळी आम्ही उठलो आठ वाजता. हां, उठायला थोडंसं लेट झालं, कारण आदल्या दिवशी शॉप हे ते भरपूर कामं होते, तर त्यामुळे आम्ही खूप थकलो.
पाणी आणखी येते.
मग सकाळी उठायला थोडं लेट झालं. मग उठल्यानंतर स्वयंपाक, आमची सगळी रोजची कामं, नंतर शॉप, माझं केक शॉप सुरू होतं आणि तिचंही कपड्यांचं शॉप सुरू होतं. तर हे सगळे कामं आणि सकाळचे चार वाजेपर्यंत डेकोरेशन. तर आज आम्ही काम केलं वीस तास.
उघडे.
आता आम्ही पोहोचलेलो आहे घरी आणि हे आमचे सिक्युरिटी अंकलही झोपलेले आहेत.
उघडा ना.
त्यांना हॉर्न वाजून आम्ही उठवलं आणि ते आता आपल्यासाठी गेट ओपन करतील. तर फायनली घरी येऊन पोहोचलेलो आहे. तर एकंदरीत आजचा दिवस हा खूप चांगला गेला. डेकोरेशन केलं, एवढा वेळ लागला, पण काहीच थकवा वगैरे तर काहीच जाणवत नाहीये मला. तर आणखी मस्त खूप फ्रेश फ्रेश वाटते आणि माझ्याकडे बघूनही वाटत नसेल की ही रात्रभर जागी आहे किंवा झोप वगैरे घेतलेली नाहीये म्हणून. तर तुम्ही नेहमी हसत राहा, कितीही प्रॉब्लेम आले तर त्याला सॉल्व्ह करत जा आणि नेहमी खुश राहा. आता आलोय घरी आणि वाजलेले आहेत सकाळचे साडेचार. तर आता आता थोडा वेळ झोप घ्यायची आणि परत सकाळची कामं सुरू करायची. आणि हे जे मेन लास्टचं काम राहिलेलं आहे चहा घ्यायचं, फायनली मी चहा आता घेतला आणि मग झोपणार. जर तुम्हाला कोणी दुखावलं, कोणी रडवलं, कोणी इग्नोर केलं, कोणाच्या बोलण्याचं जर वाईट वाटलं तर ते फक्त आजच्या दिवसापुरतंच ठेवा. त्यामुळे तुमचा उद्याचा चांगला दिवस काल जे झालं त्यामुळे खराब करू नका. जेही गोष्टी झाल्या त्या सोडून द्या. तर नेहमी असेच खुश राहा, हसत राहा. व्हिडिओ एंडपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप सारे धन्यवाद. जय श्री कृष्ण.